नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. शक्तिपीठ महामार्गाची मोजणी पुन्हा एकदा करण्यासाठी लातूर तालुक्यातील ढोकी या गावामध्ये अधिकारी आलेले आहेत आणि पण शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जो पहिला पंचनामा झाला होता त्याचं आम्हाला काहीही उत्तर भेटलेलं नाही आणि तुम्ही काही आमचं क्षेत्र मोजायचं नाही असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
नाही, मी शेतात असतो, हे निघाले.
पंचनामा ही तुमच्या तुम्ही करा आणि तुमच्या तुम्ही जावा असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला काय झालं काय नाही कळेल. ही अधिकाऱ्यांची गाडी आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे उत्तर नाही देता शेत मोजायला येईल तर पाहू शकता तुम्ही, शेतकरी कामधंदे सोडून इथं बसावं लागत आहे शेतकऱ्याला.
नाही नाही, काहीच नाही आपलं साहेब.
मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल काय झालं काय नाही ते. आणि आज पुन्हा एकदा लातूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोजणीला नकार दिलेला आहे.
तर त्या दिवशी मॅडम काय म्हणल्या होत्या की आपल्याला लिहून घेतलं सगळं, पंचनामा केला, तुमचं म्हणणं आम्ही तिथपर्यंत पोहोचवत आहोत.
शासनाला बोलवा तुम्ही. आता एक जण काय म्हणला आम्हाला पैसे किती द्याल, एक जण म्हणला अल्पमुद्रा काय. 6 जणांपैकी एक जणाला तुम्ही नोटीस काढून ह्या का तुमचं म्हणणं आम्ही पूर्तता करतो असं काही म्हणला का तुम्ही? तुम्ही आलाव की डबल अजून आमच्या ह्याच्यावर हे करायला घ्या तुम्ही. मग
त्याची कार्यवाही काही झाली नाही ना.
कारवाई काय तर करावं लागेल का? 6 जणांपैकी एकाला बी करावं तुम्ही. 6 जण गेले वाऱ्यावर, एक जणांचं म्हणणं तर तुम्ही त्याला सविस्तर सांगितलं का ह्याच्या पायी आम्ही तुम्हाला हे करायला म्हणून?
त्या दिवशी मॅडमनी पद्धतशीर विचारलं, ऐकून घेतलं, आमचं म्हणणं बी ऐकून घेतलं त्यांनी, सगळं पंचनामा आमच्या म्हणजे म्हणण्यानुसार केला बी आहे.
पद्धतशीर विचारलं आम्ही, पद्धतशीर तुम्हाला बोलला. पण बाबा तुमच्याकडे आहे ते ऍक्च्युली आमचा
पण त्यांनी त्याच्यावर काही म्हणजे पुढचं काही कार्यवाही नाही, काहीच नाही. आणि डबल पण आणि नोटीस दिल्या.
डबल तुम्ही लगेच आमच्या मीठ चोळायला आला आणखी डबल.
व्हिडिओ बंद करू ना. आता आज कोण कोण येत नाही? मॅडम येणार आहेत का?
नाही मॅडम येत नसतात आज. आज मॅडम येत नसतात, जेडीओ मॅडम येणार नाहीत आज.
हो, आले ना. त्यांना माहित असेल ना.
नाही नाही येणार नाही तो, मी सांगतो येणार नाही तो आज मॅडम, जेडीओ मॅडम येणार नाही.
तसं नाही हो साहेब, आता अधिकृत आपला महसूलचं कोण आहे? फक्त तलाठी साहेब घेतो.
नाही सरकार साहेब आहेत, ते कृषीचे आहेत,
तसं नाही हो, आता इथं 12 1 म्हणजे
MSCBचे आहेत.
काहीच सांग ना झाले, फक्त
किती वाजले
हा नाही नाही
डायरेक्ट
तुमचा काहीच म्हणजे हे नाही
तुम्ही 6
नोटीस की लगेच नोटीस की
ना, आता 11:30 वाजले.
जणांपैकी तुम्ही म्हणणं घेतलं का नाही?
लगेच ना.
6 जणांचं तुम्ही लिहून एक जणाला बी तुम्ही सांगा आम्ही तुमचं मान्य आहे म्हणून.
आले तर साहेब, पण त्यांचं आता नाही, एक मिनिट बोला, बोला.
6 जणांचं ऐकलं का मत होतं त्या दिवशी? एक जणाचं तर मग तुम्हाला मान्य करावं लागेल का? मग तुम्ही आमच्या ह्याच्यावर मीठ चोळल्यासारखं डबल नोटीस देता, डबल राडा देता आमच्या,
काही नाही, ते म्हणतात डबल कसं काय तारीख दिली.
नाही, कामं सोडून पुन्हा तेच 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 राहिले.
तेच कामं सोडून तेच करायचं का आता?
पाहिला पंचनामा होता जिल्हा.
घ्या सगळी माझी माझी 5 एकर मला सगळी द्यायला तयार आहे मी शासनाला.
लिहून दे ना.
लिहून देतो आता, लिहून देतो सगळी सगळी. हा आवाज बिवाज नाही, दान द्यायची मला.
भाव ते काय आहे?
हा घ्या तुम्हाला घेतो फाशी घेऊन मरतो,
दानच घ्यायला की मग आता आता सध्या दानच घ्यायला जमीन ते
मग दान नाही तर काय?
पैशाचा नाही दानच देऊन फाशी घेऊन मरतो मी.
दान आहे ते. हा, दानच आहे ते.
जावा माझ्या रानातून रस्ता घेऊन.
त्याचं मोबदला काय आहे ती काही कोणाला माहिती नाही, काही काही नाही.
कसला मोबदला काय आहे?
दान आहे ते सगळं.
काय सांगणार झाले
उगं तोंडावर पत्र फिरवायला लागले. त्या दिवशी आले कुणाचंच म्हणणं, सगळ्याचं म्हणणं लिहून घेतलंय.
नाही नाही, ऐका ना, आता इथं शेतकरी बी आहेत का 2-3 शेतकरी आपल्या उभा आहेत.
एकाला तर सांगावं तुमचं म्हणणं आम्हाला मान्य आहे म्हणून.
म्हणणं आहे की आम्ही पहिल्या वेळेस आक्षेप घेतला होता.
नाही म्हणून तरी सांगा मान्य.
नाही म्हणून तुमचं कुणाचंच म्हणणं मान्य नाही म्हणून सांगा तरी तसं.
नाही म्हणून तर सांगा.
मग आता इथं कुणाला काय तर कोणाला बोलावं,
हा. काहीच समजा नाही गेलं.
नाही नाही, तुम्हाला म्हणणं माहित नाही म्हणून सांगा तरी, कुणाचं आम्हाला म्हणणं मान्य नाही.
तलाठी साहेबांनी बोलावं. काय ना, आता आमचं नाही हो काय म्हणणं, आम्ही तुमच्या पुढे आहोत ना, तुम्ही सांगा त्यांना.
काय द्या सगळं.
नाही नाही, आहेत ना तयार, पण त्यांना सांगायचे आता किती मोबदला देणार आहोत, काय करणार आहोत, मोबदला देणार सांगणार कोण सांगतो?
मोबदल्याचा तर विषयच नाही हो, मोबदल्याचा विषयच नाही आम्हाला.
कोण विचारायला मोबदला काय संबंध आहे? कशाला विषय वाढवायला लागला तुम्ही?
हा, हातात नाही. त्यांनी काय म्हणले, आम्ही वरी वाटला होता. नाही नाही,
तसं नाही हो, तसं
ड्युटी आहे त्यांना.
त्यांनी वाट लावलं वरी.
नाही. मला काय म्हणायचं आहे,
त्यांनी काय म्हणले, निवेदन
वरचं म्हणणं काय आलंय ते आम्हाला
त्यांनी आले
आलं विचारलं किती
सांगा ना ती.
होते ना शासनाचे प्रतिनिधी
मोबदला देणार आहोत,
मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला काय
म्हणून.
दाखवा दाखवा, आम्ही सांगतो मोबदला किती.
सांगितलंय ते सांगा ना आम्हाला.
नाही, ह्यांनी देणार वरीस.
पत्र दिलं यांनी, यांच्याकडे चूक नाही.
काय वरून निवेदन येत असेल ना त्यांना, निवेदन तर येत असेल ना तुम्हाला.
आम्ही निवेदन आम्ही दिलेलं, तुम्ही वरी पाठवलंय, त्याचं काय जी उत्तर आलं ते द्या आम्हाला.
ती आम्हाला परत करायला नाही.
निवेदन वरी दिल्याच्या नंतर ह्यांना रिप्लाय आलाच असेल ना.
त्याचं उत्तर आलंच असेल ना. हा, सांगा ना तुम्ही काय आलाय ती.
त्यांना येत नाही, पण आपल्याला थोडं दिलं शेतकऱ्याला दिलं.
जाऊ द्या, काय खरं नाही.
अलग अलग आहे.
हॅलो, जाऊ द्या, काय खरं नाही. जाऊ द्या,
नाही म्हणून सांगितलं मी, माझ्या स्वतःच नाही म्हणून सांगितलं मी.
कोणाचंच काय खरं नाही. उगं म्हणजे बोलायचं वेगळं करायचं वेगळं असं नाही करायचं. तुम्ही सगळं आणा आणि पुन्हा या.
आता पंचनामा करून देणार ना आम्ही. पंचनामा सुद्धा करायचं नाही आम्हाला आता,
पंचनामे करू नका, करू नका पंचनामे नाही.
काय कर गेल्या पंचनामाचं काय झालं?
कारण त्याच्या पंचनाम्याचं आम्हाला उत्तर नाही.
पहिल्या पंचनाम्याचं काय झालं?
जाऊ द्या आता, चला, काय करायचं नाही, पंचनामा देत नाही, काय नाही.
नाही. हा, जावा तुमची.
जाऊ
नाही, कुणी आणखीन येणार आहेत का?
तुमचं म्हणजे काहीच नाही ना तुमचं, काय बोलायचं शेतकरी?
वरून बी उत्तर दिलं काय?
हा नाही
तुम्हाला बोलणार तुम्ही काय?
नाही तर सगळ्याला बोललो की तर त्यांचं वेगळंच बोलणं आहे.
काय म्हणाले तू?
तलाठी आले, हे झाले, तुमचं तुम्ही बघा, आम्ही म्हणजे रक्कम सांगू शकत नाही. मग कशाला यायला तुम्ही मोजायला?
मग असं कसं असतं?
नाही नाही, जे सांगणार नाही त्यांनी यायचं नाही मग शेतामध्ये.
मोजायला येऊच नका.
त्यांना सांगता येत नाही साहेब,
हां,
ज्यांना माहिती नाही ना त्यांनी यायचं नाही.
त्यांना सांगता येत
अधिकृत माणूस आणा, आम्हाला सांगावं.
नाही, आज सांगता येत त्या दिवशी पहिल्या दिवशी आलता
चालता येत नाही, ठीक आहे ना, मग येऊ नका ना तुम्ही.
सांगावं, लिहून द्यावं.
तुम्ही, त्याचं म्हणणं आहे की तुम्ही वाट लावला, तुम्हाला मी सांगितलं ना तुम्ही असं म्हणा शेतकऱ्याला म्हणून.
हां,
आता डबल तुम्ही यायला डबल सांगावंच लागेल ना तुमचं आहे.
या उगा मोजान जावा असं कसं राहतंय?
ते चुकीचं आहे. अधिकृत माणूस आणा, त्याला आपण हे करू.
अधिकृत माणूस आणा, आम्ही मोजी जातो.
अधिकारी आणा, अधिकृत कुणी घे, त्याला बोलावं.
कुणी अधिकृत अधिकारी आणा, आम्हाला लिहून द्या.
आता तुमचा कोणाच्या हातात काही नाही,
काहीच नाही.
हा, त्यांना आपण बोलू अधिकार नाही.
बोलावं आम्ही काय हां.
ते साईडने गाडी सरपंच गाडी बाजूला घ्या.
नुसते पंचनाम्यावर पंचनामे, पंचनाम्यावर पंचनामे.
काय करायचं पंचनामे करून? एका सहा जणांची वाईट आहे म्हणले, एकाचं उत्तर द्या तुम्ही, त्याला आम्ही हे आहोत मान्य.
उत्तर पुन्हा दिले
नाही तर मग तुम्ही डबल येऊच नका इथं.
दिले नाही, कोणाला दिले नाही.
सगळं गोरवाले येऊ द्या, नाही तहसीलदार येऊ द्या, आम्हाला बोलू द्या.
बोला नव्हता.
त्यांनी आधीच मिटिंग झाली होती.
करायचं आम्हाला असं नाही ना, मग तुमची यंत्रणा आणा काही, तुमचे अधिकारी आणा, तुमचं कोण सगळं आणा ना.
तुमचा जी अधिकारी आहे ती घेऊन या.
आता तुम्ही काहीच करणार आला, तुम्हाला अधिकृत बोलायची माहिती कसं करायचं पुन्हा?
अधिकृत आम्हाला लिहून द्या आमच्या रानात या.
अधिकारी बी सगळे आले नाही तिथे, मग कसं मोज द्यायचं?
नाही.
काय म्हणतो?
नाही नाही, पंचनामा देत नाही आम्ही करून आता.
नाही नाही, कोणीच करीत नाही, सही बी करीत नाही कोणी.
आम्ही साहेब करीत नाही आम्ही.
नाही नाही, तुमचं तुम्ही करा, नाही तुमचं तुम्ही करा, आम्ही
नाही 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 नाही, आम्ही
तुमच्या तुम्ही करा काय
सह्या करणार नाही
सहाय्य
करायचं ते.
कोणी, तुमचं तुम्ही करा.
करणार ना. तुम्ही आला म्हणून ह्या तंड्यावरल्या लोक सहाय्य घ्या, जावा तुम्ही.
नाही नाही, कोणाचा पंचनामा करा तुम्ही.
कांद्यावरले तर कशाला देत होते?
काय होतंय, उगाच खेळ लावला का बिनाकामाचा?
आज ते इथं दिसले होते म्हणून
रोड चालू
अधिकारी घरी आणि कर्मचारी पाठवायचे असं
हा, बंद बसले ते.
अधिकारी आज तेव्हा इथून गेले माघारी, पण आम्ही शेतकरी करणार ना आता सहाय्य, कारण पहिलं उत्तर आलं नाही आम्हाला.
एवढं समजायचं शेतकरी.
नुसतं मोजायचं यार, कशाला मोजायचं, का मोजायचं?
हां, चुकीचं आहे ते, काहीच करू देत नाही, इकडून मध्ये जाऊ देत
काय काय काहीच नाही, पंचनामा नाही ना, काय नाही. त्या दिवशी 6 जणांचे अलग मुद्दे आहे साहेब.
नामची फुकट
नाही. फुकट
काहीच नाही त्याचं तर.
त्यांनी ते 6 जणांचे एक
घेतरी मला ते फुकट घेतरी बारीक
अहो तुम्ही भात गेले तर बांगडा
हाई झेळा ते हाई 100%
तुम्हाला तुम्ही सांगावं लागेल किती पेमेंट मिळणार आहे, काय होणार आहे,
आता ही शक्तिपीठ आहे.
कसं आहे, जे अधिकृत अधिकारी आहे त्याला
तुमचे झाडं किती आहेत, तुमची पाईपलाईन किती आहे, तुम्ही मला सांगा मग त्याप्रमाणे करू आपण सांगायचं.
त्याशिवाय येणार म्हणजे सर्व महिन्याबद्दल
येत नाही त्यांनी काय, त्यांनी GR काढलेले कॅन्सल करते, तर हे तोंडी बोललेले यांचं कधी खरं धरावं?
त्यांचा अधिकारच नाही आपलं. हां, व्हिडिओ राहिले काय अडचण नाही.
लय रक्कम आहे म्हणून नाही पैसे जातो,
आता असे मोबाईल चालू आहे, ते बोलू
हा
त्याला लिहून दिली नाही तसं असू द्या.
द्या नाही, एकाने बोलू द्या, बोलत नाहीत ना.
तुम्ही बोलायला तुम्हाला लिहून देणार.
हां.
बोलता येत नसतं.
काय नाही तहसीलदार
पंचनामा वाचून दाखवले त्यांच्या त्यांनी लिहिला, कोणीही शेतकऱ्यांना सही केलेली नाही. जोरात वाचा आपा.
काय हो का, आम्ही खाली सह्या करणार शेतकरी पंच लोक प्रतिनिधी कारणे पंचनामा लिहून देतो की पवनार ते पत्रादेवी durg gati mahamarg भूसंपादन अधिकारी लातूर यांनी भूसंपादन मोजणी फीस भरणा केलेवरून मान्य उप अधीक्षक भूमी अभिलेख लातूर कार्यालयाने पाठविल्या आगाऊ नोटीस अनुसरून कार्यालयाचे भूमापक हे संयुक्त मोजणीसाठी मोजणी प्रकरण 68825/2025 मोजे ढोकी येथे प्रत्यक्ष जात मोक्यावर हजर झालो. प्रत्यक्ष भूमापक यांनी हजर शेतकरी संपादन संस्थेचे प्रतिनिधी यांनी मोजणीचे स्वरूप सांगितले, परंतु भूसंपादन करावयाचे क्षेत्रातील जमीनधारक शेतकरी यांनी मोजणी करू नये असे सांगून मोजणीस विरोध केला. तसेच आम्ही पंचनामावर सह्या करणार नाही असे सांगितले. सबब मोजणी काम करता आले नाही करिता सदर पंचनामा प्रत्यक्ष जा मोजक्यावर सर्व समक्ष केला असून आम्ही वाचून समजून त्यावर सह्या केल्या आहेत. सबब ते सत्य व बरोबर आहे. पंचलोक शेतकऱ्याची एकाची सही नाही.
सर्वांचा सहीच नकार.
हां, सर्व शेतकऱ्याचा नकार.
शेतकऱ्यांनी सह्याला नकार दिलेला आहे.
तलाठी जोकी झाले पोलीस कातोडीचे.
तुमचं म्हणणं सगळं
हो.
हा चालतं.
गाडी नंबर.
घेतला घेतला घेतला, गाडी नंबर घेतला.
एक बी ह्याचा अधिकारी नाही हो सध्या. ठीक आहे ना.
हो ना.